तर हॅलो फ्रेंड्स, मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आलेला आहे मी तुमच्यासाठी two B H K and three B H K semi furnished flat. Location सगळ्यात जबरदस्त म्हणजे आहे राजीव नगर, मुंबई आग्रा हायवेपासून फक्त दोनशे मीटरच्या अंतरावर चड्डा पार्क वॉटर टँकच्या बॅक साईडला आहे आपला आजचा हा two B H K आणि three B H K semi furnish फ्लॅटचा project Shri Nilkanth. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला two B H K आणि three B H K semi furnish flat मिळणार आहे. तर आज हे पूर्ण फ्लॅट बघणार आहोत. या फ्लॅटची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूच्या बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या गोष्टी बघायला मिळतात ना, की जो कोणताही बिल्डर आपल्याला अशा गोष्टी प्रोव्हाइड करत नाही. अशा सर्व गोष्टी आपण आज या फ्लॅटमध्ये बघणार आहोत. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला ग्राउंडला पण बऱ्याचशा अमेनिटीज मिळतात आणि टेरेसला पण बऱ्याचशा अमेनिटीज मिळणार आहेत. तर चला, कुठलाही वेळ वाया न घालवता हा संपूर्ण प्रोजेक्ट आज एक्सप्लोअर करूया. पार्किंगमध्ये आल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली सिक्युरिटी. त्यासाठी या ठिकाणी आपला सिक्युरिटी कॅबिन असणार आहे, सिक्युरिटी गार्ड असणार आहे, त्यासोबतच पार्किंगमध्ये वॉचमॅन रूम देखील असणार आहे. बाकी ही तुमची पार्किंग आहे. पार्किंग साईज चांगली मोठी बघायला मिळते, ज्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे सर्वीकडे आहेत आणि त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी प्रत्येक पार्किंगमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग पॉईंट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. पार्किंग साईज आपण बघू शकतो, चांगली मोठी साईज तुम्हाला प्रत्येक पार्किंगसाठी बघायला मिळते. हा प्रोजेक्ट आपल्याला दोन विंगमध्ये बघायला मिळतो, ज्यामध्ये फर्स्ट विंग म्हणजे ए विंग, ज्यामध्ये सर्व टू बी एच के फ्लॅट आहेत आणि सेकंड विंग म्हणजे बी विंग, ज्यामध्ये सर्व थ्री बी एच के फ्लॅट असणार आहे. प्रत्येक फ्लॅट सोबत ऑलरेडी कार पार्किंग आहे. पार्किंग तर आपण बघितलीच आणि या पार्किंगमध्ये आपल्याला अजून बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात. अम्युनिटीज आहेत, पण त्यासोबत आपल्याला बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी देखील इथे बघायला मिळतात. जे की आपण इथे हे एअर पंप बघू शकतो, म्हणजे एकदम छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या डेली यूजमध्ये यूज होतात, या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपल्याला प्रत्येक गोष्ट इथे प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी पुढे आपण ते देखील बघूया. चला, आपल्या या पार्किंगमध्ये आपल्याला अजून एक गोष्ट प्रोव्हाइड केलेली आहे, जी म्हणजे कॉन्फरन्स हॉल.
या ठिकाणी आपला हा स्पेशियस कॉन्फरन्स हॉल देखील प्रोव्हाइड केला आहे, ज्यामध्ये शंभरपेक्षा जास्ती खुर्च्या देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे तुमच्याकडे बर्थडे कार्यक्रम, पार्टी काही असेल ना, तर तुम्हाला बाहेरून खर्च करून खुर्च्या मागवायची गरज पडणार नाही. अशी प्रत्येक गोष्टीची काळजी या ठिकाणी बिल्डरनी घेतलेली आहे. समोरच्या बाजूला प्रत्येकाची सेपरेट पोस्ट बॉक्स आहे, त्या बाजूला वॉशरूम देखील आहे आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला वॉचमॅन केबिन असणार आहे. बाकी या ठिकाणी असणार आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी. तर आपण ही जी एंट्रन्स लॉबी बघतोय ही फक्त थ्री बी एच के साठी आहे. टू बी एच के ची समोरच्या बाजूला आहे, ती आपण नंतर बघणार आहोत. आता आपण आपला हा थ्री बी एच के बघूया. तर ही आहे तुमची एंट्रन्स लॉबी. एल शेपमध्ये आपला एंट्रन्स लॉबी आहे, खूप सुंदर बनवली आहे, कारण की आपल्या इथे सिलिंगमध्ये एक सुंदरशी लाईटची स्ट्रीप सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी एल शेपमध्ये आहे, दोघंही साईडला दरवाजा आहे. बॅक साईडच्या दरवाजाचं कारण म्हणजे तुमची जर पार्किंग बॅक साईडला आहे म्हणजे तुम्हाला फिरवून या ठिकाणी याची गरज पडणार नाहीये, तुम्ही याच ठिकाणी एंटर होऊ शकतात. बाकी समोरच्या बाजूला आपला जिना आहे, त्यासोबत जिन्याच्या बाजूला वरती आहे आपला सीसीटीव्ही कॅमेराचा सेटअप आणि त्यासोबत तुमच्या या एंट्रन्स लॉबीमध्ये इथे आपला सिटिंग अरेंजमेंट सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. असं झाला आपला हा संपूर्ण ग्राउंडचा एरिया. तर या ग्राउंडच्या अमेनिटीज आपण बघितल्या. आपल्याला यासोबत टेरेसवर पण बाकी बऱ्याचशा अमेनिटीज मिळत आहेत, ज्या आपण नंतर बघणार आहोत. पण त्याआधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला फ्लॅट, तो देखील बघूया. चला, तर या थ्री बी एच केच्या विंगमध्ये आपल्याला एका मजल्यावर दोन फ्लॅट बघायला मिळतात, ज्यामध्ये एक या बाजूला आहे म्हणजे जिन्याच्या बाजूला आहे आणि सेकंड आपल्या या लिफ्टच्या या बाजूला असणार आहे. बाकी तुमच्या या लॉबीमध्ये तुम्हाला तुमच्या या फ्लॅटच्या बाजूलाच इथे तुमची शू रॅक बघायला मिळते. शू रॅकची साईज पण आपण बघू शकतो. तिथे आपले नंबर पण टाकून दिलेले आहेत. म्हणजे आपला आता हा फ्लॅट आहे एकशे दोन नंबरचा, तर एकशे दोन नंबरचा आपण शू रॅक देखील बघू शकतो. शू रॅक आपला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बाकी वरती सर्व ग्रेनाइटची पट्टी यूज केलेली आहे. बाकी आपल्याला सेफ्टीच्या हिशोबाने समोरच्या साईडला फायर सेफ्टी प्रोव्हिजन सुद्धा आपल्याला प्रत्येक फ्लोअरवर इथे करून दिलेला आहे. असं झाला तुमचा हा लॉबीचा एरिया. या ठिकाणी आहे आपला हा three B H K flat. Size बघायला मिळते आपला तेराशे एकाहत्तर स्क्वेअर फूट. सुरुवातीलाच आपल्याला मिळतोय हा एक सेफ्टी डोअर, एकदम दणकट मजबूत सेफ्टी डोअर आपला प्रत्येक ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. आपण या फ्लॅटमध्ये देखील बघू शकतो किंवा साईडच्या फ्लॅटमध्ये देखील बघू शकतो. अशाच प्रकारचे डोअर आपल्याला प्रत्येक फ्लॅटसाठी मिळणार आहे. आणि त्यानंतर आपली मेन एंट्रन्स आहे. सुरुवातीलाच आपला मेन डोअर आहे, वास्तुप्रमाणेच मिळतोय आणि त्यासोबतच या ठिकाणी आपल्याला गोदरेज कंपनीचे लॉक इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. पन्नास एम एम ची थिकनेस आपल्याला आपल्या या मेन डोअरला बघायला मिळते. आणि त्यानंतर इथून पुढे आहे तुमचा हा सुंदरसा लिव्हिंग एरिया.
तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज जर बघायची राहिली तर आपण या ठिकाणी बघू शकतो. लिव्हिंग एरियाची साईज आहे आपली दहा फूट बाय सोळा फूट. प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे मेन्शन केलेलं दिसतंय. साईज चांगली मिळते, ज्यामध्ये बाजूला आपला डायनिंग एरिया देखील आहे. या ठिकाणी आपण डायनिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. फोर सीटर डायनिंग प्रत्येक फ्लॅटला आपण इथे प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबत आपल्याला प्रत्येक फ्लॅटमध्ये इथे इंटरकॉम प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की कनेक्टेड आहेत आपल्या सिक्युरिटी कॅबिन सोबत. बाकी तुम्हाला तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये सुंदरशी फॉल सिलिंग आणि लाइटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. लाईट फॅन प्रत्येक रूममध्ये बघायला मिळणार आहे. असा झाला तुमचा हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून पुढे आहे आपली ही बाल्कनी. बाल्कनी साईज बघायची असेल तर साईज तुम्ही बघू शकता, सहा फूट बाय दहा फुटाची आपली बाल्कनी आहे. बाल्कनीसाठी आपला हा थ्री वेचा फ्रेंच डोअर मिळतोय आणि त्यानंतर तुमची ही बाल्कनी पूर्णपणे कवर्ड बाल्कनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. समोरच्या बाजूला आपल्या एसएसच्या रेलिंग मिळणार आहे. बाकी तुम्हाला हे इलेक्ट्रिक पॉईंट सुद्धा काढून दिलेले आहेत, म्हणजे दिवाळीसाठी मग जर काही लाइटिंग करायची असेल त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा ऑर्डिनरी पॉईंट काढायची देखील गरज पडणार नाही. तर असा झाला तुमचा हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे तुमचं किचन. तर हे आहे तुमचं किचन. मॉड्युलर किचन आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे आणि साईज जर बघायची असेल तर आपण या ठिकाणी बघू शकतो. मॉड्युलर किचन प्रोव्हाइड केलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला इथे किचन ट्रॉली सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. सुंदरशा किचन ट्रॉल्या, वुडन टेक्स्चर आपल्याला फिनिशिंग बघायला मिळते आणि त्यासोबत आपल्याला या ठिकाणी इथे कॅबिनेट सुद्धा देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला दोघही साईडला प्लॅटफॉर्म बघायला मिळतात. हा तुमचा वर्किंग प्लॅटफॉर्म आहे, या ठिकाणी तुमचा मेन प्लॅटफॉर्म आहे. इलेक्ट्रिक पॉईंट काढून दिले मिक्सर आणि ओव्हनसाठी. बाकी तुम्हाला या ठिकाणी ॲक्वा गार्ड सुद्धा प्रोव्हाइड करून दिलेला आहे. त्यासोबत इथे वरच्या बाजूला असणार आहे तुमचा एक्झॉस्ट. बाकी तुम्हाला मी अजून एक गोष्ट बोललो होतो की आपल्याला एकदम छोट्या छोट्या गोष्टी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्याचं एक उदाहरण म्हणजे तर आपण या ठिकाणी देखील बघू शकतो. या ठिकाणी आपल्या एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या की आपण नवीन घर घेतल्यावर आपल्याला नवीन गोष्टी या घ्याव्याच लागतात, ज्यामध्ये बकेट्स आहे, डस्टबिन आहे, झाडू आहे, या गोष्टी तुम्हाला घ्याव्याच लागतात. या सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. बाकी इथे आपण लॅडर देखील बघू शकतो. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की आपण आत गेल्यावर बघणारच आहोत. तर बाकी हे तुमचं परिपूर्ण किचन आहे. किचन मधून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला ड्राय एरिया आणि साईज तुम्ही या ठिकाणी बघू शकता, चार फूट तीन इंच बाय आठ फूट तीन इंचचा तुमचा हा ड्राय एरिया असणार आहे.
या ठिकाणी तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी इलेक्ट्रिक व प्लंबिंग असे दोघंही पॉईंट इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यासोबत इथे आपण हा एक लॉक बघू शकतो. याचं कारण म्हणजे जर तुमच्याकडे इन्व्हर्टर असेल तर त्या इन्व्हर्टरसाठी ही सेपरेट जागा इथे तयार केलेली आहे आणि त्याच्यासाठी सेपरेट इलेक्ट्रिक पॉईंट देखील इथे काढून दिलेला आहे. बाकी आपला हा ड्राय एरिया पूर्णपणे कवर्ड आहे आणि त्यासोबत सेफ सुद्धा आहे, ज्यासाठी इथे आपण समोरच्या बाजूला एसएसच्या रेलिंग प्रोव्हाइड केलेले आहे. आणि त्यानंतर तुमच्या किचनच्या समोर आहे तुमची बेसिन. या ठिकाणी आपल्याला सेरा कंपनीची टेबल टॉप बेसिन इथे प्रोव्हाइड केलेली आहे. समोरच्या बाजूला एक ग्लास आहे आणि त्यासोबत टॉवेल हँगर, त्यासोबत टूथब्रश होल्डर देखील आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. आणि इकडे आहे आपलं फर्स्ट वॉशरूम. हे आहे तुमचं वॉशरूम. साईज चांगली मिळते, त्यासोबत सगळीकडे आपल्याला ग्लास टाईल्स बघायला मिळत आहेत. बाकी साईज जर बघितली तर चार फूट बाय सात फुटाचं तुमचं हे वॉशरूम असणार आहे. यासोबत आपल्याला अजून एक गोष्ट बघायला मिळते की इथे आपल्याला जॅगवारचं वॉटर हीटर सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि या वॉशरूममध्ये पण आपल्याला बऱ्याचशा अशा गोष्टी बघायला मिळतात ज्या दुसरीकडे तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. म्हणजे इथे आपल्याला सोप होल्डर व सेफ्टी होल्डर देखील इथे देण्यात आलेला आहे. म्हणजे एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याचा विचार कुणीच करत नाही, त्या सर्व गोष्टींचा विचार करूनच हा संपूर्ण इथे फ्लॅट तयार केलेला आहे. बाकी इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपले तिघही बेडरूम, ज्यामध्ये दोन मास्टर बेडरूम आहेत आणि आपला एक गेस्ट बेडरूम आहे. त्याचे आपला हा गेस्ट बेडरूम आहे. तर हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज तुम्ही या ठिकाणी बघू शकता, दहा फूट बाय अकरा फुटाचा तुमचा हा एक बेडरूम आहे, ज्यामध्ये आपला लाईट, फॅन सर्व काही प्रोव्हाइड केलेलं आहे. अजून एक गोष्टमध्ये आपल्याला इथे कर्टन सुद्धा प्रत्येक विंडोवर बघायला मिळतात आणि याच टाईपचे चांगल्या क्वालिटीचे कर्टन आपल्याला प्रत्येक ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबत आपल्याला वरती लॉफ्ट सुद्धा देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये आपल्या एसीचे पॉईंट काढून दिलेले आहे. बाकी इथे आहे आपले electric switch, two way switch आपल्याला प्रत्येक रूममध्ये आपल्याला इथे देखील बघायला मिळणार आहे. असा झाला तुमचा हा फर्स्ट बेडरूम. इथून पुढे असणार आहे आपले दोघंही मास्टर बेडरूम. त्यातील आपला हा एक मास्टर बेडरूम आहे. त्याच्या सुरुवातीलाच आपल्याला इथे एक वॉशरूम बघायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी तुम्हाला या ठिकाणी सर्व सेरा कंपनीची फिटिंग मिळत आहे आणि इथे देखील आपल्याला जॅगवारचं वॉटर हीटर प्रोव्हाइड केलेलं आहे. बाकी साईज जर बघायची असेल तर आपण या ठिकाणी बघू शकतो, चार फूट तीन इंच बाय सहा फूट नऊ इंच तुमचं हे वॉशरूम असणार आहे. त्यासोबत इथे आपल्याला ही सुंदरशी बेसिन मिळते आणि समोरच्या बाजूला ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यानंतर तुमचा हा बेडरूम साईज या ठिकाणी बघू शकतो, दहा फूट बाय बारा फुटाचा तुमचा हा बेडरूम आहे. यामध्ये देखील आपल्याला वरती फॅन मिळतोय, लाईट मिळत आहे, सर्व गोष्टी आपल्याला इथे देखील प्रोव्हाइड केलेल्या आहे. टू वे स्विच सुद्धा आपल्या या बेडमध्ये असणार आहे. साईज चांगली मिळते, ज्यामुळे तुमचा बेड बसतो आणि कबर्डसाठी पण चांगली जागा मिळते. बाकी तुम्हाला या बेडला अटॅच ही बाल्कनी मिळते. ही आपली तिसरी बाल्कनी आहे. एक तर आपल्या हॉलला होती, किचनला होती आणि ही आपली बेडची बाल्कनी आहे. साईज तुम्ही याची इथे बघू शकता, तीन फूट बाय दहा फुटाची आपली ही बाल्कनी असणार आहे. आणि ही तुमची बाल्कनी, यामध्ये आपल्याला इथे रोप हँगर प्रोव्हाइड केलेले आहेत कपडे वाळवण्यापुरतं. वरच्या साईडला आपण बघू शकतो. आणि बाकी आपल्याला समोरच्या साईडला या एसीच्या रेलिंग इथे देण्यात आलेल्या आहेत. आणि आपल्या या थ्री बी एच केच्या बॅक साईडलाच ओपन स्पेस सुद्धा आहे. तर असा झाला आपला हा सेकंड बेड, मास्टर बेड. आता आपण आपला तिसरा आणि शेवटचा बेडरूम बघूया. चला, हे दोघे बेडरूम बघितले. या ठिकाणी आपला तिसरा बेडरूम आहे. त्यावरती आपल्याला इथे लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि याही बेडच्या सुरुवातीला आपलं हे वॉशरूम आहे. सेम देखील आपला वेस्टर्न आणि वॉल माउंटेड कमोड इथे देण्यात आलेला आहे. एक्झॉस्ट सुद्धा आपल्याला प्रत्येक वॉशरूम मध्ये मिळतोय. बाकी तुम्हाला या वॉशरूम मध्ये देखील आपल्याला जॅगवरचं वॉटर हीटर देण्यात आलेलं आहे. आणि हा तुमचा शेवटचा बेडरूम आहे, तिसरा बेडरूम आहे. साईज आपण या ठिकाणी बघू शकतो, दहा फूट दोन इंच बाय अठरा फुटाचा तुमचा हा थर्ड बेडरूम असणार आहे, ज्यामध्ये सेम आपले इथे लाईट, फॅन सर्व काही देण्यात आलेलं आहे. त्यासोबत तुम्हाला इथे एसीचा पॉईंट काढून दिलेला आहे. बाकी तुम्हाला या बेडमध्ये सुद्धा इथे वरती लॉफ्ट देण्यात आलेला आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा थ्री बी एच के फ्लॅट. तर असा होता संपूर्ण आपला आजचा हा three B H K flat. Location आहे आपला आजचा राजीव नगरला, चड्डा पार्क वॉटर टँकच्या बॅक साईडला आहे आणि मुंबई आग्रा हायवे पासून फक्त दोनशे मीटर. नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा संपूर्ण व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि कुठे जाऊ नका, आता आपण आपल्या अमेनिटी देखील बघूया.